पालवण चौक, तुळजाई चौक, माने कॉम्प्लेक्स व कॉफी सेंटर स्टेडियम परिसरात पोलीस चौकी उभारण्यात यावी यासाठी पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये वंचित बहुजन आघाडीचे निवेदन. बीड शहरासह संपूर्ण जिल्ह्यात गेल्या काही दिवसापासून कायदा व सुव्यवस्था धोक्यात येत आहे. किरकोळ कारणावरून होणाऱ्या वादविवादाचे मारामाऱ्या व खुनापर्यंत रूपांतर होत आहे. तरुणांमध्ये कायद्याचा धाक राहिलेला नाही. शाळा व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांमध्ये गुंडगिरीचे प्रमाण वाढले असून अनेक तरुण मुलं तीक्ष्ण हत्यारे बाळगून चौका चौकात, पान सेंटरसमोर, शाळा व महाविद्यालय परिसरात टोळक्याने उभे राहून दहशत निर्माण करत आहेत. परिणामी शहरात गुन्हेगारी प्रवृत्ती मोठ्या प्रमाणात वाढत आहे. तरी त्याच अनुषंगाने शहरातील पालवण चौक, तुळजाई चौक, माने कॉम्प्लेक्स व कॉफी सेंटर स्टेडियम परिसर येथे पोलीस चौकी उभारण्यात यावी या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पोलीस अधीक्षक कार्यालय येथे निवेदन देण्यात आले. यावेळी काही प्रतिक्रियाही देण्यात आल्या आहेत. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
खरं तर बीड जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्थेचा धाकच उरला नाही, राहिलाही नाही. आणि काल जो गंभीर प्रकार बीड शहरामध्ये झाला, हे प्रकार काय एका ब- कालच झालाय अशातला ब- प्रकार नाही. तर एक पंधरा दिवसापूर्वी तुळजाई चौकामध्ये, आशाटाकी चौकामध्ये पण एक अ, हत्या झालेली आहे. आणि खरं तर ह्या निर्दयी जे खून होत आहेत यासाठी जी युवा पिढी जी आहे त्या युवा पिढीला पोलीस प्रशासनाचा धाकच राहिलेला नाही. आणि दुसरी गोष्ट की या ठिकाणी पानटपऱ्या अ, उघडल्या गे- गेल्या आहेत, अ, हॉटेल्स आहेत, जे की ज्या ज्या पोलीस ठाण्याच्या अखत्यारीत हा विषय येतो, हे पोलीस ठाण्याचे निरीक्षक आणि त्या ठिकाणचे जे काही कर्मचारी आहेत हे कर्मचारी त्या ठिकाणी डोळे झाकपणा करत असल्यामुळं त्या ठिकाणी युवकांचे जथ्याची जत्था गोळा होत आहे आणि त्यामुळं अ, वाद होत आहेत, अ, वाढदिवस साजरे केले जात आहेत. वाढदिवस साजरे करत असताना रस्त्यावर केक कापण्यासाठी हत्यारांचा सर्रास वापर केला जात आहे. याकडे पोलीस प्रशासन दुर्लक्ष करत आहे. तर वंचित बहुजन आघाडी बीड जिल्ह्याच्या वतीनं आम्ही या ठिकाणी आज अ, पोलीस अधीक्षक कार्यालय या ठिकाणी आलो असता या ठिकाणी डीवायएसपी हनपुडे पाटील यांच्याकडे आम्ही अशी मागणी केलेली आहे की या ठिकाणी माने कॉम्प्लेक्स असेल, अ, तुळजाई चौक असेल, सिद्धिविनायक कॉम्प्लेक्स असेल, अ, चराटा फाटा असेल, पालवण चौक असेल, या ठिकाणी पोलिसांनी चौकी स्थापन करावी आणि पोलिसांची संध्याकाळची गस्त वाढवावी आणि संध्याकाळी दहा वाजेपर्यंतचाच टाइम मर्यादित ठेवावा.
बहुजन आघाडीच्या वतीने अशी मागणी आहे की जे रात्रीच्या अकरा वाजता किंवा त्याच्यानंतरच्या काळात जे बीड शहरामध्ये जे लोक फिरतात किंवा तरुण फिरतात त्यांच्यावर कसल्याही प्रकारचा निर्बंध राहिलेला नाही, कसलाही धाक राहिलेला नाही. त्यामुळे या अनुचित प्रकार व्हायला लागले. गेल्या दहा ते पंधरा दिवसात दोन मर्डर होणं ही खूप मोठी शोकांतिका आहे बीड शहरासाठी किंवा बीड जिल्ह्यासाठी. मला असं वाटतं की आपण जे लावलेले कॅमेरे आहेत ते काय शोसाठी लावलेले नाहीत. तुमचा धाक प्रत्येक चौकात चौकात तुम्ही कॅमेरे लावले आहेत, त्यात ते स्पीकर येतं. जर तुम्ही बसल्या बसल्या एस पी ऑफिस म्हणून जर ऑर्डर दिली का रे थांबले म्हणून, तर ते युवक तोळ निघून जातील तिथून. त्यामुळं प्रशासनाला माझी अशी विनंती की तुम्ही पहिल्या अगोदर ते कॅमेरे चालू करा, तिथलची जे साऊंड सिस्टम आहे ते चालू करा. प्रत्येक चौकात जिथं लाईट नसते तिथं लाईट बसवा आणि त्यातून तिथून तुम्ही कंट्रोल ठेवा. एस पी ऑफिसमधून बसल्या बसल्या तुमचा कंट्रोल राहू शकतो त्या शहरावर सगळ्या, परंतु तुम्ही ते तसं करत नाहीत. तुम्ही जाणीवपूर्वक काय करायले, तुम्ही डोळे झाक करायले. अशा घटना होऊ नयेत. बीड शहराला, बीड जिल्ह्याला बदनाम होण्यापासून तुम्ही वाचू शकता, परंतु तुमच्या मनात काय नेमकं हे आम्हालाही समजा, जनतेलाही समजा. त्यामुळे आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने अशी मागणी करतो की अकराच्या नंतर जी रहदारी किंवा जे काही पान टपऱ्या, हॉटेल्स, आणखी काही काही जे चालू असेल त्यावर तुमचा निर्बंध पाहिजे, ते बंद झाले पाहिजेत. आणि संध्याकाळी हे दहाच्या नंतर दहाच्या नंतरच असं होते, परंतु तुम्ही जर शासनाने जर दिला असला अकरा टाईम तर अकराच्या नंतर गस्त पूर्णपणे झाली पाहिजे. आणि लोक लोकांना शांततेत जगण्याचा एक अधिकार आहे आणि तो शांततेत लोक राहिले पाहिजे. त्यामुळे चौकात चौकात जे जमलेले युवक आहेत त्यांच्यावर कुठेतरी निर्बंध यायला पाहिजे आणि संध्याकाळच्या या बेजबाबदार ज्या घटना व्हायला त्याला आळा बसला पाहिजे.